नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता घरी लग्नाची तयारी सुरू झालेली असते, तेव्हा मात्र पत्रिकेला कुंकवाचं स्वस्तिक काढून आता ती आबांजवळ येते आणि कला म्हणू लागते, झालं आहे आबा. तर आबा म्हणतात की अरे वा, छान झालं. त्यानंतर आता आबा सांगतात की तुम्ही दोघं जण जाऊन पत्रिका वाटायला सुरुवात करा, आम्ही इथलं सगळं आवरून घेतो. आणि तेव्हा मात्र कला होकार देते आणि ती खूपच खुश असते. दुसरीकडे सरोजला मात्र प्रचंड राग येत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कला मात्र आता सोहमच्या रूममध्ये जाते आणि त्यानंतर त्याच्या रूममधला तो पसारा बघून ती आवरण्याचा प्रयत्न करते आणि तिथे काही स्केच असतात ते उघडून बघते. तेव्हा मात्र तो स्केच आता काजलचा असतो आणि हे बघून आता कलाला प्रचंड आश्चर्याचा धक्का बसतो आणि सगळा प्रकार तिच्या लक्षात येतो. त्यानंतर काजल घरी येताच कला तिला जाब विचारते, सोहमने तुझं स्केच का काढला आहे आणि त्यामागे हार्ट पण लिहिलेला आहे, काय खरं आहे ते मला सांग. आणि आता मात्र इकडे काजल प्रचंड घाबरते आणि कलाला मात्र त्या दोघांचं नातं आता समजलेलं असतं. दुसरीकडे आता कला बोर्डवर समानता लिहित असते, त्यामुळे आता आपल्या दोघांची आवड निवड सुद्धा एकच आहे हे ती सांगत असते. तू इकडे लक्ष दे, आता बघ समानताचा बोर्ड पूर्णपणे भरत आला आहे आणि आता मला नाही वाटत की माझ्यापेक्षा तुझे पॉईंट जास्त असतील. आणि असं म्हणून आता अद्वैत सुद्धा त्या बोर्डकडे आश्चर्याने बघू लागतो. इकडे कला त्याला सांगू लागते, तूच बघ आता आपल्या नात्यामध्ये किती समानता आहे ते आणि भिन्नता किती कमी आहे हे ती त्याला पुन्हा एकदा सांगत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.